टी-20 विश्वचषक 2024चा अंतिम सामना भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये खेळला जाणार आहे. आजचा हा महामुकाबला बार्बाडोसमध्ये होणार असून भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होईल. पण या सामन्यात पावसाचा व्यत्यय आल्यास काय होणार? अंतिम सामन्यात नाणेफेक जिंकणे का महत्त्वाचे आहे? तसेच बार्बाडोस येथील खेळपट्टीवर किती धावसंख्या विजयी ठरू शकते आणि मुख्य म्हणजे कशी असेल दोन्ही संघांची प्लेइंग इलेव्हन? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिकेच्या अंतिम सामन्यात पावसाची 46% शक्यता आहे. यामुळे जर सामन्यापूर्वी पाऊस पडला तर नाणेफेकीसाठी वेळ होऊ शकतो. नाणेफेक झाल्यानंतरही सामना वेळेवर सुरू न होण्याची दाट शक्यता आहे. आजच्या दिवशी जर पावसामुळे सामना सुरूच न झाल्यास मग नेमके काय होणार? याचे उत्तर आहे राखीव दिवस. होय, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिकेच्या या अंतिम सामन्यासाठी एक राखीव दिवस ठेवण्यात आला आहे. हा सामना जर नियोजित वेळेत झाला नाही तर किमान 10 षटकांचा सामना खेळवला जाणार आहे. पहिल्या दिवशी म्हणजे शनिवारी हे शक्य नसेल तर राखीव दिवशी म्हणजेच रविवारी हा सामना खेळवला जाणार आहे. बार्बाडोस येथील खेळपट्टी ही फलंदाजी आणि गोलंदाजी या दोन्हीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. बार्बाडोसमधील केन्सिंग्टन ओव्हल स्टेडियमच्या खेळपट्टीवर वेगवान गोलंदाजांनाही बाउन्ससह चेंडू स्विंग करण्याची संधी मिळणार आहे. मधल्या षटकांमध्ये फिरकीपटूंनाही या खेळपट्टीची मदत मिळेल. बार्बाडोसमध्ये आतापर्यंत 39 सामने खेळवले गेले आहेत. यात प्रथम फलंदाजी करणाऱ्या संघाने आतापर्यंत 19 सामने जिंकले असून आव्हानांना पाठलाग करणाऱ्या संघाने तिथे 10 सामने जिंकलेले आहेत आणि उर्वरित सामने अनिर्णित राहिले आहेत. येथे पहिल्या डावाची एकूण सरासरी धावसंख्या 150च्या जवळ आहे. त्यामुळे अंतिम सामन्यात जो संघ नाणेफेक जिंकेल तो प्रथम फलंदाजी घेण्याची जास्त शक्यता आहे. या अंतिम सामन्यात अशी असेल दोन्ही संघांची संभाव्य प्लेइंग इलेव्हन. भारत: रोहित शर्मा कर्णधार, विराट कोहली, ऋषभ पंत यष्टीरक्षक, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे, अक्षर पटेल, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, कुलदीप यादव, अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह. दक्षिण आफ्रिका: एडन मार्कराम कर्णधार, Quinton de Kock, Reeza Hendricks, Heinrich Klaasen, David Miller, Tristan Stubbs, Marco Jansen, Keshav Maharaj, Kagiso Rabada, Anrich Nortje आणि तबरेज शम्सी. तर तुम्हाला काय वाटते, खरंच भारतीय संघ ट्रॉफीवरती स्वतःचे नाव कोरणार का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.